नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील पूर्व भागातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीने आषाढ महिन्यात शेवटच्या दिवशी असणाऱ्या दीप अमावस्या व मैत्री दिवस साजरा करण्यात आला. प्रारंभी रविवारी संध्याकाळी शहराच्या पूर्व भागातील श्रीराम मंदिरात दीपाराधना करून मंत्रपठण व आरती करण्यात आली. त्यानंतर जागतिक मैत्री दिवसाचे औचित्य साधून आलेल्या सखींनी एकमेकींना मैत्री दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मैत्री धागा फ्रेंडशिप बँड बांधून तोंड गोड केला. याप्रसंगी सखी संगमच्या सल्लागार सीमा यलगुलवार व माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू यांनी नूतन अध्यक्ष मेघा इट्टम यांचा शाल व बुके देऊन सत्कार केला. नवीन पदाधिकारी निवडीनंतर पहिल्यांदाच भेटणाऱ्या सर्व सखींनी एकमेकींची विचारपूस, ओळख करून घेतल्या. पहिलाच उपक्रम असल्याने उत्साह ओसंडून वाहत होत्या. भविष्यात गरजवंत महिलांसाठी उपक्रम राबवण्याचा संकल्प केला आहे.
आमच्या आता आम्ही सगळ्या जे नवीन मैत्रिणी झालेलो आहोत, तर आमच्यातलं हे मैत्रीचं नातं दृढ व्हावं यासाठी आम्ही एकमेकींना फ्रेंडशिप बँड बांधून आमच्या फ्रेंडशिप डे पण आम्ही आज साजरा केलेला आहे. तर फ्रेंडशिप अशी म्हणजे बँड बांध बांधतो आपण, पण त्याचा अर्थ असा आहे की हा धागा धागा बांधून आपलं आता खूप आपली घट्ट मैत्री झाली आहे हे विसरू द्यायचं नाही त्यांना. आपली मैत्री आता आपण दृढ ठेवायची आहे आणि समाजकार्यासाठी आपण एकत्र यायचं आहे, हे मी माझ्या मैत्रिणींना सांगू इच्छिते. त्यामुळे मी हा आज हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. श्रीरामाचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे, आपल्या सर्वांचा आशीर्वाद पण मी इच्छिते. आम्हाला या कार्यासाठी सर्वांनी आपला आशीर्वाद द्यावा आणि माझ्या सगळ्या सखींना पण मी विनंती करते, त्यांनी मला या कार्यात सगळ्यांनी मदत करावी आणि जे काय समाजकार्य आपण करणार आहोत ते आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी खूप उपयोगी पडावं, एवढीच माझी इच्छा आहे.
यावेळी सखी संगमच्या पूजा चिप्पा, कला चन्नापट्टण, गीता भूदत्त, पद्मा मेडपल्ली, ॲडव्होकेट मेघना मलपेद्दी, आरती आडम, मंजुळा आडम, वैशाली व्यंकटगिरी, अरुणा पोटावत्ती, पल्लवी संघा, लक्ष्मी कोडम, हेमा मैलारी, अनुराधा बोरा, नम्रता दुडम, श्वेता वल्लाल, राजेश्वरी बल्ला, श्री मार्कंडे सोशल फाउंडेशनचे सल्लागार दयानंद कोंडाबत्तिनी, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती आदी उपस्थित होते.